नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनेलमध्ये आज आपण बनवणार आहे फणसाच्या बियांची भाजी. पण काही जण काय करतात, फणसाच्या बिया फेकून देतात, पण फणसाच्या बियांमध्ये vitamin A, B, C, fibre, calcium, zinc, protein खूप भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे अपचन, बद्धकोष्ठता हे त्रास होत नाहीत, वजन नियंत्रित राहते, हाय बीपी सुद्धा कमी येतो, त्याचबरोबर रक्त शुद्ध होते. त्यामुळे आपलं त्वचेचं आणि केसांचं सौंदर्य वाढते. आपल्या आहारामध्ये फणसाच्या बियांची भाजी, थालीपीठ, कटलेट यांचा समावेश नक्की करा. आणि आपल्या चॅनेलवर फणसाचे थालीपीठ ही रेसिपी. या आहेत फणसाच्या बिया, ज्याला आपण आठळ्या म्हणतो. सुरुवातीला यावरचं आवरण काढून सोलून घ्यायच्या. अशा पद्धतीनं या सोलून घ्यायच्या. अशाच पद्धतीने मी सगळ्या आठळ्या सुरुवातीला सोलून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व बिया सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या कट करून घेणार आहोत. बियाला अशी उभी चीर द्यायची आणि अशा पद्धतीने आपण सगळ्या बियांचे तुकडे करून घेणार आहोत. या पद्धतीने मी सगळ्या बिया चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकरला 2 ते 3 शिट्ट्या देऊन उकडून घेणार आहोत. आठळ्यांची भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत उकडून घेतलेल्या आठळ्या, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेला एक कांदा, फोडणीसाठी कढीपत्ता, जिरं मोहरी आणि आलं लसणाची पेस्ट. त्यानंतर हा आमचा घरगुती तिखट मसाला आहे, मीठ, कोथिंबीर आणि खोबरं. यामध्ये जर तुम्हाला तुमच्या तिखट मसाल्यामध्ये गरम मसाल्याचा वापर नसेल तर तुम्ही गरम मसाला इथं वापरलात तरी चालतो. गरम मसाला आणि तिखट आमच्या या तिखटामध्ये सुरुवातीलाच आम्ही करतानाच गरम मसाला घातलेला असतो, त्यामुळे मी इथं गरम मसाला वापरणार नाही आहे. सुरुवातीला कढई गरम करून त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. सुरुवातीला तेल गरम करून त्यामध्ये आपण जिरा मोहरी टाकणार आहोत, कढीपत्ता, कांदा. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये ऍड करायचा आहे आलं लसूण पेस्ट, मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण ऍड करणार आहे टोमॅटो.
आणि टोमॅटो व्यवस्थित भाजू द्यायचा. टोमॅटो व्यवस्थित भाजला की त्यामध्ये आपण सुरुवातीला ऍड करणार आहे मीठ, लाल तिखट मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि यामध्ये आपण ऍड करणार आहे आठया किंवा फणसाच्या बिया. आता ह्या ऑलरेडी शिजलेल्याच आहेत, 80% शिजलेल्याच आहेत, पण हे चटणी मीठ व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहे 1 वाटी पाणी आणि हे मिश्रण 10 मिनिटं शिजू देणार आहे आपण. 10 मिनिटानंतर आपण पाहणार आहोत भाजीला कशी मस्त उकळी फुटले. आणि काही जण ही भाजी अशीच खातात, भाताबरोबर वगैरे ओली भाजी ठेवतात, त्यामुळे काही जण पाणी जास्त ठेवतात, काही जण पाणी कमी ठेवतात. यामध्ये आता आपण ऍड करणार आहे ओलं खवललेलं खोबरं आणि कोथिंबीर. कोथिंबीर आणि खोबरं घालून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि तयार आहे आपली आठळ्यांची भाजी. वासच खूप सुरेख यायला लागलाय, त्यामुळं ही भाजी छानच झाली असणार आहे. या पद्धतीने करा, खा आणि तुमची भाजी कशी झाली ते आम्हाला कमेंट करून सांगा. तयार आहे आपली कोकणी पद्धतीने बनवलेली फणसाच्या बियांची भाजी किंवा आठळ्यांची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.